मी संजना शंकर रोमन आणि माझे मित्र D Y Patil agricultural and technical युनिव्हर्सिटीचे आम्ही विद्यार्थी आपणासमोर सादर करीत आहोत तेलबियातून नव्या वाटा. चला तर मग पाहूया एका शेतकऱ्याची व्यथा. रामूच्या घरचा प्रसंग.
पुष्पे, जरा वाईस पाणी दे ग.
आलाच वय, आणते आणते. अव, पोऱ्याच्या शाळेचं पैसे भरायचं आहे, लय दिवस झालं थकल्यात, तेवढं बघा की पैशाचं.
माहित आहे मला, पण पैशाचे काय बघ जुळना झाले नाही.
बघा की कोणतरी उसनं देतंय का.
उसना आता हरिबाला विचारून बघतो, बघूया असतील त्याच्याकडे तर देईल तो. तू भीतेस का माझ्यावर? रामकृष्ण हरी हरिभाऊ. काय नाही तर काय होतं?
आज देवाला जाऊन पैसे आणले.
भाऊजी, आम्ही शेती तर करतो, खूप राबतो, पण आम्हाला शेतात हातात पैसाच उरत नाही. मग ह्यांना मी किती वेळा सांगते की जरा शेतीला काहीतरी जोडधंदा बघा, जोडधंदा बघा, पण ह्यांनी पण काही मनावरच नाही.
जोडधंदा करायचं म्हणला पैसे तर त्याला लागणारच ना, कुठं आणायचं?
होय होय वाईट जरा थांबा, माझी पण कॉलेजात नाही. कृषी अभियांत्रिकीचं शिक्षण घे. आली ही काय आलीच बघा.
काय ग सानिका, आज कुठल्या तर कार्यशाळेला गेलतीस म्हणे, काय झालं तुझं नेमकं?
अगं आई, शेती व जोडधंदा याविषयी कार्यशाळा होती.
आता ग भैया, हा तर योगायोगच म्हणायचं की. आम्ही तर ह्याच विषयावर बोलत होतो.
आमच्या डीवायपी एटीओच्या मार्फत तेल बियांपासून तेल कसं काढतात याचं पूर्णपणे शिक्षण आम्हाला दिलं गेलं आहे. जसं की सूर्यफूल, सोयाबीन, तीळ, मोहरी इत्यादी तेल बियांपासून तेल कसं काढतात आणि त्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत, पॉलिसी यांच्याबाबत आम्हाला सविस्तर माहिती दिली गेलेली आहे.
चांगला आहे.
चालतंय. अहो मी काय म्हणते, माझ्या भावानं पण कनी तेलचा घाणा टाकलाय आणि त्यातनं त्याला भरपूर नफा मिळायला लागलाय आणि त्याच्यातनं जे काय उरते का नाही काय ते काडी कचरा त्याचं पण म्हणून तो काहीतरी करतोय ढोरासनी खाया घालायला आणि काय सुद्धा त्याचं वाया जात नाही बघा आणि पैसे बी भरपूर मिळतात त्याला.
चांगलं आहे की.
उद्या जिल्हाधिकारी यांनी शेतकऱ्यांसाठी पलीकडच्या गावामध्ये एका कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. त्या कार्यशाळेमध्ये तेल बियांबाबत संपूर्ण आणि सविस्तर माहिती दिली गेली जाणार आहे.
चला मग जायचं का आपण? म्हणजे आपल्याला बी कळलं पाहिजे.
चालतंय मग आपण सगळीच जाऊया.
मेन पात्र असेल ना त्याला हे माईक एक दिलाय.
कृषी अधिकारी साहेबांसमवेत वाई या गावामध्ये कार्यरत.
आता कार्यशाळेबद्दल बोललीच नाही, पूर्ण कार्यशाळेत आले.
माईक दोन्ही कडून.
नमस्कार शेतकरी बांधवांनो,
नमस्कार.
मी यशवर्धन देशमुख, आपल्या तालुक्याचा कृषी अधिकारी. आज मी एका नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी यशवर्धन देशमुख, आपल्या तालुक्याचा कृषी अधिकारी. आज मी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला आलो, इतिवृत्त सादर आलो, ते म्हणजे तेलबियांवर स्वावलंबन, म्हणजे तेलबिया उत्पादन घेण्यात आपण स्वावलंबी होतो. मित्रांनो, आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात विशेष करून साखर पट्ट्यात आपण ऊस हे प्रमुख पीक घेतात. ऊस हे नक्कीच एक चांगलं पीक आहे, मात्र ते पीक वर्षानुवर्षे घेतल्यानंतर सतत सतत त्याच्यावर काय होतं, आपल्या जमिनीचा कस कमी होतो, जमीन नापीक होते, जमिनीची सुपीकता कमी होते आणि पाण्याचा ताण वाढतो आणि शेवटी काय होतं, आपल्या शेतकरी मित्रांचा नफा पण कमी होतो. मात्र आता आपण ही परिस्थिती बदलायला पाहिजे. मित्रांनो, आता काळ बदललाय, परिस्थिती बदलली आहे. देशाला आता खाद्यतेलात स्वावलंबनाची गरज आहे. आपण साठ टक्के खाद्यतेल हे परदेशातून आयात करतो. आपण जर तेलाच्या किमती बघितल्या तर कोट्यावधी रुपये आपण परदेशात पाठवतो. त्यामुळं आपण जर आता स्वावलंबी झालो तेल उत्पादनात आणि आपण जर इतकंच खाद्यतेल निर्माण केलं तर शेतकऱ्यांना पण एक जोड व्यवसाय होईल आणि एक चांगली संधी आपल्याला निर्माण होईल. आपण जास्त पाणी लागणाऱ्या पिकांऐवजी सोयाबीन, सूर्यफूल, करडई, तीळ, भुईमूग अशी पिकं घेतो. ही पिकं कमी पाण्यात येतात, त्यांना खर्च कमी लागतो आणि यात मजुरांची संख्या पण कमी. शिवाय आपल्या आपल्या देशात खाद्यतेलाची निर्मिती कमी होते, त्यामुळे कायम वर्षभर त्या पिकांना मागणी असते.
मित्रांनो, शासनाकडून यासाठी अनेक योजना निर्माण केल्या गेलेल्या आहेत. त्या म्हणजे राष्ट्रीय तेलबिया मिशन असेल, बी बियाणे अनुदान योजना असेल, तेल तेलबिया मूल्य स्थिरीकरण योजना, या योजनांचा आपण फायदा घेऊ शकतो आणि तेलबियांचं पीक घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्या भागात शेतकरी फक्त शेतीच करतात, त्यांना कुठलाही जोड व्यवसाय ते करत नाही. त्यामुळे आता आपण शेतीपूरक जोड व्यवसायाकडे वळण्याची गरज आहे. त्यातनं आपल्याला वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी पण निर्माण होतात. जर आपण गावोगावी तेलगिरणी सुरू केल्या, तेल घाणा जर गावोगावी झाले तर आपल्या तरुण शेतकऱ्यांना तिथं रोजगाराच्या संधी निर्माण होतात. शिवाय आपण त्या तेलगिरणातून शुद्ध तेलाची निर्मिती करतोय. खाद्यतेल आपल्याला शुद्ध, कुठलंही मिसळीशिवाय तेल आपल्याला खायला मिळतं. शिवाय जी पेंड त्यातनं निर्माण होणार आहे ती आपण जनावरांसाठी खाद्य म्हणून वापरतो. त्यामुळे दुग्ध विकासाला पण यातनं चालना मिळते. म्हणजे गावातच आपण उत्पादन घेतो ते तेलबिया पिकाचं, त्यातनं आपण खाद्यतेल निर्माण करतोय, त्यातनं जी पेंड होणार आहे त्यातनं आपण दुग्ध विकासाला देखील चालना त्यातनं मिळणार आहे. म्हणजे गावातला पैसा हा गावातच फिरणार आहे आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे नफा मिळणार आहे. शेतकरी अधिक समृद्धशाली होणार आहे, शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे आणि एका सदृढ ग्रामीण अर्थव्यवस्था यातून निर्माण होणार आहे. मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतोय की तेलबिया पिकांकडे वळा, कारण तेलबिया ही फक्त शेती नाही तर ती शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याची बीज आहे. मित्रांनो, मी जसं म्हटलं की मी आज तुमच्याशी बोलायला आलो, हितगुज साधायला आलो, त्यामुळे मी तुमच्याशी पण बोलणार आहे की तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या तुम्ही मला विचारा, माझ्या परीने उत्तर देतो.
साहेब, तुम्ही म्हणताय ती जरा जरा मला कळले, पण अं, ऊसासारखं नगदी पीक सोडून तेलबियाकडे शेतकऱ्यांना का मन वळावं?
अगदी बरोबर प्रश्न विचारलाय, कारण सगळीजण ऊस याच जास्त नफा मिळवून देणारा पीक आहे, त्यामुळे तेच पीक सतत घ्यायचा कल असतो शेतकऱ्यांचा. मात्र ऊस पिकाच्या कालावधीत तुम्ही दोन तेलबियांची पिकं घेऊ शकता. शिवाय ती जमिनीचा कस जातो. तुम्ही जर तेलबिया पिकं घेतली तर ती ऊसाच्या कालावधीत दोन वेळा तुम्ही तेलबिया पिकं घेऊ शकता. यातून तुमचा आर्थिक नफा तर चांगला होईल, शिवाय तुम्हाला खाद्यतेल, शुद्ध तेल खायला मिळेल. जे आपण रिफाईंड ऑइल विकत आणतो ती जवळजवळ भेसळयुक्त काहीतरी तेल असतं, पाम तेलाचा जास्तपणे वापर केलेला असतो, यामुळे तुम्हाला शुद्ध तेल खायला मिळू शकतं. त्यात जीवनसत्व असतात, व्हिटॅमिन ई वगैरे चांगली आरोग्याला पोषण देणारी घटक असतात, त्यामुळे तुमच्या आरोग्याला पण याचा फायदा होईल आणि जो धोका होईल रिफाईंड ऑइल तो पण टाळता येऊ शकतो.
साहेब, आम्ही शेती तर करतोय, पण आमच्या हातात पैसाच उरत नाही. मग आम्ही शेतीला असा जोडधंदा म्हणून काय करू शकतोय?
बरोबर. मी जसं भाषणात मगाशी सांगितलं की शेतकरी शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसाय करायची खरंच आज गरज आहे. कारण फक्त शेती करून आता काय जास्त, कारण आपली जी जमीन आहे ती सुद्धा शेतकऱ्यांच्या कमी झाली, कारण लोकसंख्या तेवढी आपली वाढली आहे. त्यामुळे निश्चितपणे शेतीला जोड व्यवसाय हा पाहिजे. त्यामुळे जर तुम्ही तेलबियांचं पीक घेतलं शेतात तर तुम्ही गावोगावी तेलगिरणी सुरू करू शकता, घाणे सुरू करू शकता. तरुणांना रोजगार पण मिळेल, जोडधंदा पण होईल आणि एक आर्थिक गणित तुमच्या गावात असेल. तुमचा पैसा हा गावात असेल आणि आर्थिकदृष्ट्या गाव शेतकरी समृद्ध राहील.
साहेब, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण ह्यानं मातीचा जमिनीचा दर्जा कसा सुधारल?
बरोबर. जेव्हा आपण तेलबिया घेतो तेव्हा तेलबिया पिकांच्या मुळाशी रायझोबियम नावाचा जीवाणू, तो जीवाणू जमिनीत नायट्रोजन फिक्सेशन करतो, म्हणजे नत्र स्थिरीकरण करतो. यामुळे जे आपण त्याच्यानंतर पीक घेणार आहे त्याला पण याचा फायदा होतो. शिवाय जमिनीची सुपीकता वाढते, जमिनीची जी पाणी साठवून ठेवण्याची क्षमता आहे ती सुद्धा वाढते आणि जमिनीचा जो कस दिलेला आहे तो परत येतो, जमीन अधिक चांगली.
साहेब, या पिकांसाठी पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं?
ही पिकं प्रामुख्यानं पावसावरच येतात. मात्र जर तुम्ही ठिबक सिंचन वगैरे पर्यायी व्यवस्था वापरली तर तुमचं उत्पादन हे निश्चितपणे वाढू शकतं.
सर, तेल उद्योगासाठी शासनाच्या कोणकोणत्या योजना आहेत आणि त्या योजनांच्या मार्फत किती अनुदान मिळतं?
नक्कीच शासन सुद्धा यासाठी नक्कीच प्रयत्नशील आहे. अनेक योजना शासनाने यासाठी आणलेल्या आहेत. ते म्हणजे प्रधानमंत्री किसान संपदा योजना असेल किंवा प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना असेल, मुख्यमंत्री कृषी व अन्न प्रक्रिया योजना असेल, या योजनेसाठी तीस टक्के आपल्याला अनुदान मिळते. शिवाय गावोगावी आता तुमचे पण बचत गट वगैरे असतील, कृषी सहकारी संस्था असतील, त्यांनी जर एकत्र येऊन यासाठी तेलगिरणी किंवा तेल प्रक्रिया सुरू केली तर अधिक जास्त प्रमाणात अनुदान शासनाकडे या यामध्ये उपलब्ध आणि चांगलं तेलबियांचं उत्पादन सुरू होऊ शकतं. मला वाटतं की आता तुमच्या शंकांचं निरसन झालं असेल. मला इथं बोलवलं आणि मार्गदर्शन करण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचा आपला आभार आहे. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.
शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहूया की शेतकऱ्या शेतकऱ्याच्या जगण्यासाठी थोडं शिक्षण, थोडं मार्गदर्शन आणि थोड्या थोडा धैर्याचा डोस इतकंही इतक्यानंही शेतकऱ्याचं आयुष्य बदलू शकतं.
चला तर मग तेलबिया पीक उत्पादनाकडे वळूया. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम बनवूया, शेतकऱ्यांना समृद्धशाली बनवूया आणि आत्मनिर्भर भारताची निर्मिती करूया.
आत्मनिर्भर भारताची निर्मिती करूया. आत्मनिर्भर भारताची निर्मिती करूया.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.